नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. बिलाडी रोडवरील विक्रमनगर मधील काही महिला व युवक या ठिकाणी आले. आपण त्यांचे काही प्रश्न असतील ते आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आले होते. त्या संदर्भामध्ये आज आपण त्यांच्याकडे काही बातमी जाणून घेऊ. दादा, कुठे राहतात तुम्ही?
आम्ही विक्रमनगरमधील परिसरामधील लोक आहोत.
काय समस्या आहे त्या ठिकाणी?
आम्हाला मोठा म्हटलं म्हणजे पाण्याचा जास्त प्रश्न आहे.
पाणी.
पाणी, हा, पाणी येत नाही तिथं आणि इतकं पाणी आलं बी तर इतकं खराब येतं. ते काठवाडी लोक आहे ना, त्यांच्यावाले सगळे पाईप फोडतात ते आणि ते पाणी त्याच्यातून काढतात. मग त्याच्यामुळे सगळ्या पाण्यातून एकदम किडे वगैरे आणि शेणाचं पाणी येतं आणि तेच आम्हाला झालं. आणि नाही ते पाणी येत नाही आणि आलं तर असं घाण पाणी येतं आम्हाला.
आपण त्या गावातील त्या भागात किती वर्षापासून राहतात?
10 वर्षापासून.
10 वर्ष.
10 वर्ष.
महानगरपालिका असेल, त्याचा कर वगैरे भरतात की?
हो, भरतात.
आतापर्यंत भरलाय?
भरलेला आहे. हो, भरलेला आहे.
काय समस्या काय अजून दुसरी काय समस्या त्या ठिकाणी?
आम्ही प्रत्येक वेळेस कंप्लेंट केली, वारंवार कंप्लेंट केली, पण कोणी लक्ष देत नाही. तिथं डास, माशा, मच्छर याच्याने काही ना काही आजार पण होत आहेत, पण कोणी लक्ष देत नाही.
त्या ठिकाणी डास मच्छर होतात, त्या ठिकाणी कोणी लक्ष देत नाही असं देखील काही या महिलांचं म्हणणं. आपल्यासोबत काही युवक देखील आहेत. दादा, काय सांगणार, काय त्या भागामध्ये प्रश्न काय? वारंवार तुम्ही पत्रव्यवहार केल्यानंतर देखील प्रशासन त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, काय सांगणार?
आमच्याकडे म्हणजे पाणी पावसाळ्यामध्ये खूप डास, मच्छर त्रास होतो. त्याच्यानंतर डबके साचतात, शेणाचे असे डबकेचे डबके भरलेले असतात, त्याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास होतो. आम्हाला रस्ता नाही तिथे यायला जायसाठी. त्याच्यानंतर आम्ही त्या लोकांना महानगरपालिकेने भरपूर वेळा सांगितलं की तुम्ही जरा साईडला सरका, साईडला सरका, तर ते लोक म्हणतात की तुमच्याकडनं जे होईल ते करून घ्या. म्हणजे अशी दादागिरी पद्धतीची भाषा ते वापरतात. आम्ही त्यांना प्रेमाने पण सांगितलं, त्याच्यानंतर आम्ही कॉलनी परिसरातील लोक जमून सर पण सांगितलं, पण जे दोन चार काही जे युवक आहेत तिथले ते दमदाटी करतात की हो, आम्ही इथून हलणार नाही, तुमच्याकडनं जे व्हायचं ते करा. ते जो आम्हाला यायचा जो त्या रस्त्याने जो त्रास आहे आणि तिथे जे पाणी असतं गाड्यामध्ये, बरेच वेळा आमची गाडी स्लिप झालेली आहे. महिलांना पण लागलेलं आहे तिथे गाडीवर, आपण त्यांना घेऊन जाताना स्लिप होऊन जाते. लहान लहान मुलांना यायला जायला त्रास होतो, खेळा कुदायला त्रास होतो त्यांना. आणि मच्छर, माशा, डास हे तर एवढ्या प्रमाणात वाढलेलं आहे की म्हणजे सांगू सांगू सुद्धा आम्ही शकत नाहीये.
घाणीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणामध्ये झाले असं सांगणार. आता काय सांगणार, जर याच्यापुढे तुमची ही मागणी पूर्ण केली नाही तर याच्यापुढे तुम्ही काय करणार?
अतिक्रमण काढायला पाहिजे.
नाही, तुमची मागणी पूर्ण झाली नाही तर याच्यापुढे तुम्ही काय करणार?
त्यांना म्हणजे आता भरपूर आता कंप्लेंट केली आहे, पण नाही तर मग जे आहे तिथं उपोषणाला बसावं लागेल आम्हाला बस. आणि ना जे म्हणजे येतात, बघून जातात, अहो आम्ही करू, आणि काहीच करत नाही ते, फक्त आम्हाला आश्वासन देऊन जातात ते.
तुम्ही बघू शकता, या महिलांचं असं म्हणणं आहे की जर यावेळेस आमची तक्रार मान्य केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन देखील करू. त्या ठिकाणी या परिसरामधील जे काठवाडी लोक आहेत त्यांच्या संदर्भात वारंवार कंप्लेंट केल्यानंतर देखील त्यांना पाठीशी कोण घालते हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. कारण वारंवार त्यांनी अतिक्रम विभागाला सांगितल्यानंतर, तक्रार दिल्यानंतर देखील अतिक्रम विभाग त्याच्याकडे लक्ष देत नाही. काही राजकीय लोकांचे फोन देखील येतात, त्यामुळे तेथील त्या अतिक्रम काढण्यात मनाई होते असे देखील आम्हाला या नागरिकांच्या माध्यमातून म्हणण्यात आले. जर असं काही आढळून आलं तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी व त्यांच्यावर गुन्हे देखील दाखल करण्यात यावे असं देखील या ठिकाणी आज आयुक्त मॅडम यांनी या नागरिकांना सांगितलंय. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जानी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र. तशीच कट करू.
आणि हे वर्कआउट करून द्या बरं यांना. याची एक कॉपी.